हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर आजचा टॉपिक आहे आपण घरातून बसल्या बसल्या पैसे कसे कमवायचे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर आपलं होतं काय, शाळा कॉलेज चालू असताना आपण ठरवलेलं असतं छान प्रकारे शिक्षण घेऊन व्यवस्थित स्टेबल असा एखादा आपण जॉब करायचा आणि पैसे कमवायचे. तर होतं काय, मुलींचं शिक्षण कंप्लीट झालं की लग्न होतं आणि लग्न झालं एकदा की जबाबदाऱ्या येऊन पडतात. तुम्ही पाहू शकता माझा हा तीन वर्षाचा मुलगा आहे, म्हणजे अजून त्याला तीन वर्ष कंप्लीट नाही झाली. येत्या एकवीस तारखेला मेमध्ये आता त्याला तीन वर्ष कंप्लीट होतील. तर मग मी हा दीड वर्षाचा असताना ऑनलाईन रिसेलिंग स्टार्ट केली. तर या ऑनलाईन रिसेलिंगमधून मला जवळजवळ दीड वर्षामध्ये पन्नास हजार हजार मी कमवले. तर तुम्ही पण हे करू शकता, खूप इझी आहे. तर मी स्टार्टिंग कसं केलं, मी स्टार्टिंगला व्हॉट्सॲपचा ग्रुप स्टार्ट केला. तर मग मी जे ऑनलाईन सेलर आहेत, म्हणजे ज्यांचे स्वतःचे शॉप आहेत, तिथून मी ऑनलाईन सेलिंग करायचे. मग त्यामध्ये काही ऑनलाईन पेमेंट असतात, काही कॅश ऑन डिलिव्हरी असतात, तर काही शॉपिंगचे ॲप पण असतात की तिथून आपण रिसेलिंग करू शकतो. तुम्ही शांत बस ना. तर मग स्टार्टिंगला ऑर्डर भेटत नव्हत्या, भेटली तर एखादी भेटायची, आठवड्यातून एखादी यायची, तर कधी कधी येत नव्हत्या, कधी कधी भेटायच्या. तर मग असं चढ उतार चालू असतात. तर आपण आपलं काम कधी स्टॉप करायचं नसतं, आपण कंटिन्युअस करत राहायचं. तर मी पूर्ण वर्षभर दीड वर्ष पूर्ण हे काम केलं. तर अजूनही चालू आहे. आपलं एक दुसरं यूट्यूब चॅनल आहे वृषाली फॅशन अँड एंटरटेनमेंट, त्यावरती मी माझ्या कस्टमरचे रिव्ह्यू तसेच आपल्याकडे जे जे सेलिंगसाठी आहे त्याचे बरेचसे असे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. त्या चॅनलचे आपले जवळजवळ सा सातशे सत्तरच्या आसपास आपले सबस्क्रायबर असतील. तर तुम्ही पण नक्की चॅनलला व्हिजिट करा. तुम्हाला पहा आवडतात का माझे कस्टमरचे रिव्ह्यू, खूप छान छान असे व्हिडिओ मी त्यावरती टाकलेले आहेत. आणि मी त्यानंतर आत्ता एक इंस्टाग्राम पेज पण स्टार्ट केलेलं आहे, शॉपिंग विथ वृषाली. तुम्ही त्या पेजला पण व्हिजिट करा. मी त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये देते. दोन्ही पण चॅनलची आणि इंस्टाग्रामची दोन्ही पण लिंक देते. तर जास्त रिसेलिंगमध्ये काही जास्त पैसे निघत नाही. तर काय करायचं, वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरी आपण पाहतो, सध्या सोन्याचे भाव एकदम आभाळाला पोहोचलेले आहेत. तर आपण काय करायचं, वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचे जे सेलर आहेत त्यांच्याशी आपला कॉन्टॅक्ट करायचा, म्हणजे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी आपण बोलून घ्यायचं की आम्ही तुमच्या प्रोडक्टवरती रिसेलिंग करू शकते का असं.
तर मग ते हो म्हणले तर मग आपण आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती म्हणा, आपल्या तर काही काहींचे यूट्यूबला व्हिडिओ म्हणा, फो फोटो त्यांच्या प्रोडक्टचे टाकायला मनाई असते, तर व्हॉट्सॲपला टाकले तरी चालतात. तर आपल्या ज्या काही फ्रेंड असतील त्यांना त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करून घ्यायचं, त्यांना त्या ग्रुपच्या लिंक पुढे पुढे शेअर करायला सांगायच्या. असे खूप सारे कस्टमर ॲड होतात आणि एकदा का आपले प्रोडक्ट त्यांना आवडायला लागले की ते आपले पार्सल कंटिन्युअस ऑर्डर तर करतातच आणि पुढं पेंडिंगसुद्धा पार्सल ठेवतात. पृथ्वी शांत बस. तर माझ्याकडं आता काय होतं, काही काही कस्टमर इतके फिक्स झालेले आहेत ना, ते महिनाभर आधीच सांगून ठेवतात की ताई आम्हाला हे पुढच्या महिन्यात एक तारखेनंतर ऑर्डर करून द्या. तर काही जॉबवाल्या महिला असतात तर त्यांचं कसं होतं, एक तारखेला म्हणा पेमेंट येतं, मग ते त्यानंतर ते त्यांचं जे आवडतं प्रोडक्ट आहे ते परचेस करू शकतात. तर तुम्ही यामध्ये काही ऑफर ठेवू शकता, काही संडे ऑफर असतात, काही जर फेस्टिवल असेल तर त्यामध्ये ऑफर ठेवू शकता. असं एखाद्या प्रोडक्टवर समजा एखादा ड्रेस आहे त्यावरती आपण ऐंशी नव्वद शंभर अशा प्रकारे प्राईस म्हणजे आपली मार्जिन आपण लावू शकतो. समजा ज्वेलरी आहे तर ज्वेलरीवरती जास्त मार्जिन नाही काढता येत आपल्याला, तीस चाळीस असे रुपये काढले तरी होतं. मी म्हणजे पूर्णपणे दीड वर्ष केलं. दोन हजार बावीसमध्ये मी माझा मुलगा दीड वर्षाचा असताना मी स्टार्ट केलं. यूट्यूब चॅनलवरती पण व्हिडिओ टाकायचे, व्हॉट्सॲपवरती पण रोज म्हणजे आपण एक तास ठरवूनच घ्यायचं की ह्या आता वेळेत मला पूर्णपणे माझे जे प्रोडक्ट आहे त्याचे व्हॉट्सॲपला ग्रुपला म्हणा, स्टेटसला म्हणा किंवा यूट्यूबला कस्टमरचे व्हिडिओज तेवढ्या टायमिंगमध्ये तो आपण टाकून घ्यायचा. आणि आपण हाऊसवाईफ असल्यामुळे आपण दिवसभर घरी असतो, म्हणजे आपल्याला काही काम नसतं असं नाही, पण बाकीची पण आपल्याकडे खूप कामे असतात. तर आपला एक स्पेसिफिक टाईम ठरवून घ्यायचा आणि कंटिन्युटी ठेवायचं. जर मध्ये आपण जर स्टॉप केलं तर मग परत कस्टमर जातात आणि म्हणजे व्यवस्थितपणे एकदम कंटिन्युटी ठेवायची. तर मी सध्या पण आता इंस्टाग्राम पेजवरती पण बरेचसे टाकते, तुम्ही त्या पेजला नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे असतील तर कॅश ऑन डिलिव्हरी पण भेटतील, ऑनलाईन पेमेंटचे जर पाहिजे असतील ते पण भेटतील. ते आपण डायरेक्ट जे मॅन्युफॅक्चरर आहेत तिथून आपण मागवतो, त्यामुळे आपल्याला कमी किमतीत प्रोडक्ट सहजरित्या मिळून जातात. असे खूप काही ऑप्शन आहे आपण की जे घरी बसल्या आपण पैसे कमवू शकतो. मी जे ऑनलाईन शॉपिंगमधून जे पैसे कमवले त्यातून मी एक सोन्याची वस्तू पण खरेदी केली. एक सोन्याचे छोटाले कानातले मी खरेदी केलेले आहेत, त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला साईडला दाखवते, तुम्ही पाहून घ्या. तर असं आपण स्वतःसाठी का होईना थोडेफार पैसे कमवायलाच हवेत. सारखं आपण आपल्या नवऱ्याकडे थोडी मागणार की मला पन्नास रुपये पाहिजे, शंभर रुपये पाहिजे. आपण आपल्या स्वतःचा खर्च तरी भागवता येईल एवढे पैसे तरी कमवावेत असं मला वाटतं. खूप काही महिला आहेत, कोण शिलाईचं काम करतं, कोण छोटे छोटे बिझनेस बऱ्याच महिला करतात. तर हा मला वाटतो हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही पण ऑनलाईन सेलिंग करून खूप छान प्रकारे पैसे कमवू शकता. मी केले म्हणल्यावरती तुम्ही का करू शकत नाही? आणि यामध्ये काय जास्त शिक्षण वगैरे पाहिजेच असं काही लागत नाही, फक्त व्यवस्थित कंटिन्युटी करायला हवी आणि कस्टमरशी व्यवस्थित कम्युनिकेशन केलं पाहिजे, एकदम पोलाइटली, म्हणजे जास्त असं त्यांच्याशी रूडपणे नाही वागलं पाहिजे. काही कस्टमरला कसं असतं, त्यांना बऱ्याच वस्तू कमी करूनच पाहिजे असतात, तर त्यामध्ये आपण पण थोडंफार समजून घेतलं पाहिजे. थोड्याफार किमती कमी केल्या की मग ते घेतात. आणि जे नेहमीचे कस्टमर आहेत तर त्यांना वाटतंच की आम्हाला वस्तू थोड्या कमी करून भेटायला हव्यात, आम्ही यांच्याकडून नेहमी नेहमी खरेदी करतो. तर मी पण बऱ्याच वस्तूवर कमी रेट करून देत असते. तर तुम्हाला पण जर अशी ऑनलाईन शॉपिंग करायची असेल, समजा त्यामध्ये आपले लेडीजचे टॉप, पॅन्ट, लेगिन्स, असं साड्या वगैरे, किचनचे प्रोडक्ट्स, छोट्या मुलांचे कपडे, असं खूप खूप काही अवेलेबल आहे, ते पण कमी किमतीत. म्हणजे जे आपण म्हणतो की गुजरातमध्ये खूप कमी किमतीत स्वस्त कपडे भेटतात, असं त्याप्रमाणेच एकदम कमी किमतीत तुम्हाला सर्व काही मिळून जाईल. तर लवकरात लवकर आपला चॅनल आहे वृषाली फॅशन अँड एंटरटेनमेंट, त्याला भेट द्या आणि तुम्ही आपल्या कस्टमरचे रिव्ह्यू पहा. तसेच आपलं इंस्टाग्राम पेज आहे, नवीन स्टार्ट केलेलं आहे मी ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये, तर त्या पेजला पण तुम्ही व्हिजिट करा आणि त्यावरती पण तुम्ही पहा खूप छान छान आता जे न्यू लेटेस्ट साड्यांचं कलेक्शन आहे मी त्यावरती शेअर केलेलं आहे, ते पण तुम्ही पाहून घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून जे बेल आयकन आहे त्यावरती पण क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळत जाईल. धन्यवाद.